नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपण नवीन वॉलपेपर DP हातावरती कोणता अक्षर लिहायचा याच्याविषयी सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. अनेक जणांना मागे दिलेल्या वॉलपेपर DPचा फारच सुंदर अनुभव आलेला आहे. ते ऐकून मनाला फारच समाधान मिळाले. अशाच समस्या दूर करण्यासाठी आपण नवीन हा वॉलपेपर घेऊन आलेलो आहे. हा तुमच्या DPला वॉलपेपरला ठेवायचा आहे 21 दिवस. रोज सकाळी उठल्यानंतर तुम्हाला हा फोटो बघायचा आहे आणि सकारात्मक वाक्यरचना बोलायच्या आहेत की मी मनी मॅग्नेट आहे, पैसा सहजतेने माझ्याकडे येत आहे, मी आनंदी आहे, हवं ते घडवून आणण्याचे सामर्थ्य माझ्यामध्ये आहे. आणि एकटक त्या वॉलपेपरकडे पाहायचे आहे. जे तुम्हाला चित्र पाठवलेलं आहे, जो फोटो पाठवलेला आहे, त्याच्यामध्ये एवढी सकारात्मक ऊर्जा आहे, सकारात्मक स्पंदनं आहेत, जे व्हायब्रेशन healing करून दिलेले आहे. हे healing तुम्हाला 21 दिवस मिळणार आहेत. जी जी तुमची कामं अडकलेली आहेत, जे काही तुमच्या समस्या आहेत त्या दूर करण्यासाठी हा प्रयोग तुम्हाला करायचा आहे. हा फॉर्म्युला lawofattraction कार्य करतो. म्हणूनच आपल्याला विश्वास आणि श्रद्धेने हे काम करायचं आहे आणि अनुभव घ्यायचा आहे. प्रत्येकजण कष्ट करतो, मेहनत करतं, कुठे ना कुठेतरी नकारात्मक ऊर्जा येत असते, कुठल्या तरी काम करताना अडथळे येत असतात. ते दूर करण्यासाठी जी एनर्जी आपल्याला हवी असते ती एनर्जी आपल्याला हा वॉलपेपर देणार आहे. जे काम आपण श्रद्धेने करत आहोत त्या कामामध्ये आपल्याला यश मिळावं, तिथे आपल्याला मनशांती लाभावी, सुखशांती समृद्धी आपल्याकडे यावी, भरभरून पैसा यावा, त्यातून आपलं कर्जमुक्ती व्हावी, पैशांच्या समस्या दूर व्हाव्या, असंख्य ज्या कुठल्या समस्या आहेत त्या सगळ्या दूर करण्यासाठी हा वॉलपेपर आपल्याला मदत करणार आहे. फक्त 21 दिवस हे काम करणार आहे. 21 दिवसानंतर हा वॉलपेपर काम करणार नाही, कारण की ह्याला सिद्ध केलेलं आहे, healing केलेले आहे. त्याच्यावरचे जे अंक आहेत त्याला पूर्णपणे आपण healing करूनच आपण हा वॉलपेपर तुम्हाला देत आहे. त्याच्यामुळे तुम्ही श्रद्धा विश्वासाने हे कार्य करायचं आहे. हातावर तुम्हाला अंक लिहायचा आहे 808, 808 हा अंक निळ्या पेनाने 21 दिवस डाव्या हातावरती कुठेही लिहायचा आहे. तळ हातावरती लिहिला तर आणखीन उत्तम, कारण की सतत तुम्हाला ते दिसेल आणि त्या गोष्टी तुम्हाला आठवतील. सतत आपण वॉलपेपर पाहिला, कारण की 24 तास आपण बऱ्याच वेळा दिवसभरातनं मोबाईल हाताळत असतो, तर हे व्हायब्रेशन तुम्हाला कामी येणार आहे. हे जे पुढे जाण्यासाठी तुम्हाला सपोर्ट हवा आहे, साथ हवी आहे, एनर्जी हवी आहे, आशीर्वाद हवा आहे, हे सगळं काही तुम्हाला ह्या वॉलपेपरमधनं मिळणार आहे, ह्या फोटोमधनं मिळणार आहे आणि ह्याचा लाभ प्रत्येकाने घ्यावा. स्वामी आशीर्वादाने आपल्याकडे अशा छान छान गोष्टी आहेत की त्याचा वापर करून आपण आपले जीवन आनंदीमय करू शकतो, सुखमय करू शकतो. म्हणून सगळ्यांनी हा अनुभव घ्यायचा आहे. श्रद्धा विश्वासाने ह्या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. त्याचबरोबरीने एक माळ श्री स्वामी समर्थ करायची आहे आणि रोज जो तुम्हाला अनुभव येईल तो वैयक्तिकरित्या मला मेसेज करून कळवायचा आहे. श्री स्वामी समर्थ. त्याचप्रमाणे जर ते अंक हातावरती लिहिलेले खोडले गेले ते गिरवायचे आहेत, कारण की हातावरती लिहिलं तर पाणी काम करताना ते डार्क होणार नाही, तर ते फेंट फेंट होत जाणार आहे. त्याच्यामुळे फेंट झालं की परत गिरवायचं. तुम्ही ह्या वहीवरती पण लिहू शकता, शक्य झाल्यास तुम्हाला जे साधना करता येईल त्या पद्धतीने तुम्ही करू शकता आणि जो जो अनुभव येईल तो तो कळवत राहायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे सुरुवात करायचं आहे आजपासून 21 दिवस. ठीक आहे. काही शंका असेल, कुशंका असेल तर तो ग्रुपमध्ये तुम्ही विचारू शकता. श्री स्वामी समर्थ.